विकास कशा क- करणं शक्य होईल? ब्रिटिश इथं आले आणि त्यांनी आपला उजवा हात ॲक्टिव्ह केला आणि आपण कामगार झालो. आणि हा जो देश जिथं असं म्हणतात की सोन्याचा धूर निघत होता तो बकाल कंगाल झाला, कारण आपण डाव्या हाताने काम करणं शिकलो. तुम्ही नशीबवान आहात की की तुम्हाला दोन्ही हाताने काम करता येतं. कितीतरी पांढरेपेशी लोक जे आहेत त्यांना फक्त एकाच हाताने काम करता येतं. तुम्हाला माहिती आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जगात वावर वाढतोय, त्यामुळे कारकुनी स्वरूपातले सगळे कामं याच्यापुढे या देशातून निघून जातील आणि जे दोन्ही हाताने काम करतील त्यांनाच काम मिळेल. पण नुसतं दोन्ही हाताने काम करून भागणार आहे का? तसं असतं तर इथं बसलेले सगळेच उत्तम आयुष्यात प्रगती केली असती. आता बघा की तुम्ही जे जे काम करताय ते त्या कामात तुम्ही नवीन जर कौशल्य शिकून घेतलं तर तुम्ही काय प्रगती करू शकाल. आता बी व्ही जी जी कंपनी आहे तीच घरात सगळ्या साफसफाई काम करणाऱ्या लोकांना वीस हजारापासून पंचवीस हजारापर्यंत महिना देतेच आहे ना, त्यांच्या सुपरवायझरला पस्तीस हजारापर्यंत देतच आहे ना. मग आपणही तशा प्रकारचं काम करणं शिकून घेतलं, स्वतःला अपग्रेड केलं, कौशल्य अधिक आत्मसात केली तर आपली पण उन्नती होऊ शकेल ना. त्याच्याचबरोबर आपण हे बघितलं पाहिजे की हे B A, B Com, B S C, M A, M Com, M S C असं जे काही नोकरीच देऊ शकत नाही असं शिक्षण आपल्या मुलांना देण्याच्या फंद्यात पडू नका. तर त्याला संपूर्ण अमेरिका, संपूर्ण युरोपियन कंट्रीजचा तुम्ही जर अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल की तिथं बारा वर्षापासूनच मुलं ना शाळांमध्येच कौशल्य विकासाचं शिक्षण दिलं जातं आणि सोळा वर्षानंतर एक मुलगासुद्धा पालकांच्या बरोबर राहत नाही, ते स्वतः कमवायला लागतात आणि विद्यापीठाचं शिक्षण घेतात. मग तुमच्याही मुलांना कौशल्यावरचं आधारित जर तुम्ही शिक्षण दिलं तर तुम्हाला कोणाहीकडे विनंती करायची गरज राहणार नाही आणि ते उत्तम काम करू शकतील. तुम्ही नजर टाका, मी जे जे कौशल्य सांगितले त्या त्या कौशल्यात काम करणारे लोक कोणी भुके मरतायत का? त्यांनी स्वतःची अगदी शिक्षण नसताना सुद्धा इथं घरं बांधली, उत्तम आयुष्यात प्रगती केली. कौशल्य विकासाचा जो कार्यक्रम आहे तो असा आहे, पहिल्या टप्प्यात तुम्ही काहीतरी हेल्पर म्हणून काम करतात, दुसऱ्या टप्प्यात कामगार होतात, तिसऱ्या टप्प्यात कॉन्ट्रॅक्टर होतात, तिसऱ्या टप्प्यात स्वतःचा उद्योगधंदा सुरू करतात. ह्या जो मार्ग आहे देसले साहेब, मीना आढावताई, तुम्ही जर सगळ्यांनी प्रतिसाद दिला तर संपूर्ण कामगारांमध्ये कौशल्य शिक्षणाचे प्रयोग आपण करू शकू आणि त्याच्यातून तुमच्या आयुष्यात नक्कीच उन्नती होऊ शकेल. आताच माझ्या लक्षात आलं की घरात जेव्हा काम कोणी माझ्याकडे पाच सहा कामवाले आहेत आणि त्यांच्यापैकी कोणी आलं नाही तर माझी मिसेस सारिका चिडचिड करते, तर तिला सांगावं लागेल की त्यांच्या हक्काची रजा आहे आणि त्यांना ते दिलीच पाहिजे. <laughs> डॉक्टर आंबेडकर म्हणतात की प्रत्येक गोष्टाची सुरुवात तुम्ही जर स्वतःहून केली, स्वतःपासून केली तर तुम्ही दुसऱ्याला सांगू शकाल. मी माझ्या आजच्या दिवशी देसले सरांना प्रॉमिस करतो की माझ्याकडे जेही कामगार काम करतात घरी त्या सगळ्यांना आठव महिन्यातनं किमान चार सुट्ट्या मी देईल. तुमच्या चळवळीकरता माझ्या शुभेच्छा. तुम तुम्ही नक्कीच आयुष्यात प्रगती करावी, तुमची उन्नती व्हावी याच्याकरता मी अडचणीतून मार्ग काढण्याकरता आपण प्रयत्न केले आणि जेव्हा अन्नाची अडचण होती तेव्हा आपण घरोघरी पिठा वाटलं, त्याच्यानंतर कौशल्य विकासाचे कार्यक्रम घेतले आणि त्यामुळे बहुतेक झोपडपट्ट्यांशी माझा टच आला.
विविध पन्नास कौशल्य विकासाचे कार्यक्रम आपण पूर्णपणे मोफत शिकवतो आहोत. जसं स- देसले सरांनी उल्लेख केला, शिवणकाम, बागकाम, ब्युटी पार्लर, मोबाईल रिपेरिंग यासारखे कार्यक्रमाच्या तुम्ही जिथे जिथे राहत असाल, तुमच्यातर्फे मागणी आली तर आपण ते कार्यक्रम पूर्णपणे मोफत तुमच्या एरियात घेऊ. मला असं नक्कीच सांगावंसं वाटतं की जगभर उन्न उन्नतीचा जो मार्ग आहे तो फक्त आणि फक्त कौशल्य विकासातून जातो. कौशल्य विकासाचा सुरुवात कोणताही माणूस कोणत्याही आयुष्याच्या टप्प्यावर करू शकतो. त्याच्याकरता एखादं शिक्षणच पाहिजे असं काहीच नाही. किती कामं आहेत. मोबाईल रिपेरिंग शिकून घेतलं तरी तुम्ही उत्तम आयुष्य जगू शकतात. शिवणकाम, बागकाम, सगळ्या प्रकारचे विद्युत उपकरणांची दुरुस्ती, इलेक्ट्रॉनिक उपकरणांची दुरुस्ती, स- अशा प्रकारचे काम शिकून घेतलं तर तुम्ही नक्कीच आयुष्यात प्रगती करू शकाल. ज्या ज्या देशांनी प्रगती केली त्या त्या देशांनी कौशल्याचा विकास.